पंढरपूर- कराड रोडवरील चिकमहुदजवळ बंडगरवाडी पाटी येथे अपघातात सहा महिला जागीच ठार. भरधाव वेगाने जाणाऱ्या 14 चाकी आयशर क्रमांक MH 50 N 4757 या मालवाहतूक करणाऱ्या आयशरने रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबलेल्या महिला मजुरांना उडवले. हा अपघात इतका भीषण होता की अपघातात सहा महिला जागीच ठार झाल्या, तर एक महिला गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी पंढरपूर येथे नेण्यात आले आहे. हा भीषण अपघात मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर- कराड रोडवरील चिकमहुदजवळ बंडगरवाडी पाटी येथे घडला. मृत व जखमी महिला कटफळ, तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. सात महिला मिळून मोलमजुरीचे काम करण्यासाठी चिकमहुद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर गेल्या होत्या. दुपारी काम संपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर- कराड रोडवरील बंडगरवाडी पाटी येथे रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबल्या असता पंढरपूरकडून भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर ट्रकने त्यांना उडवल्याने हा भीषण अपघात घडला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. तेथील ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर क्रमांक MH 50 N 4757 या मालवाहू ट्रकने रोडच्या कडेला वाहनाची वाट पाहत थांबलेल्या महिला मजुरांना चिरडल्याने भीषण अपघातात गरीब कुटुंबातील पाच मजूर महिला जागीच ठार झाल्या, तर उपचारासाठी घेऊन जाताना एका महिलेचा वाटेतच मृत्यू झाला. अपघातात गंभीर झालेल्या मजूर महिलेवर पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात मंगळवार दिनांक 18 जून रोजी दुपारी 3:15च्या सुमारास पंढरपूर- कराड रोडवरील बंडगरवाडी पाटीनजीक घडला. अपघातात मृत्यू पावलेल्या व जखमी झालेल्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे: अश्विनी शंकर सोनार वय वर्ष 33, इंदुबाई बाबा इरकर वय वर्ष 50, श्रीमाबाई लक्ष्मण जाधव वय वर्ष 45, कमला यल्लाप्पा बंडगर वय वर्ष 40, सुलोचना रमा भोसले वय वर्ष 45, मनीषा आदिनाथ पंडित वय वर्ष 35, सर्वजण राहणार कटफळ, तालुका सांगोला असे मृत महिलांची नावे आहेत. तर अपघातात वाचलेल्या जखमी मेथाबाई दत्तात्रय बंडगर वय वर्ष 50 राहणार कटफळ, तालुका सांगोला यांच्यावर पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.